निसर्ग आणि मनुष्य यांच्या एकजुटीने कल्पकतेने निर्माण केलेल्या सुंदर अवर्णनीय कलाकृती आपणास सह्याद्रीच्या कड्याकपारीत डोंगरदऱ्यात गडरूपात आवर्जून पाहायला मिळतात. अशीच एक कलाकृती म्हणजे सह्याद्रीतील कोरीगड. कोरी हे कोळी समाजातील एका पोटजातीचे नाव असल्याने या गडाला कोरीगड असे नाव मिळाले. या गडाला कोराईगड आणि शहागड अशा नावानेही ओळखले जाते. शहागड हे नाव गडाच्या पायथ्याशी असलेल्या पेठ शहापूर या नावावरून मिळाले आहे. इसवी सन तेराशे शेहेचाळीस मध्ये सिंहगड, तोरणा, पुरंदर हे किल्ले जिंकून घेतल्यानंतर निजामशाहीचा संस्थापक मलिक अहमद हा कोकणात उतरला होता. त्यावेळी त्याने कोरीगड, सुधागड, सरसगड असे अनेक किल्ले ताब्यात घेतले होते. निजामशाहीनंतर हे सर्व किल्ले आदिलशाहीत दाखल झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे सत्तावन्न मध्ये लोहगड, विसापूर, तुंग आणि तिकोना या किल्ल्यांसोबतच हा किल्ला स्वराज्यामध्ये समाविष्ट केला. कोरीगडचा इतिहास फारसा परिचित नाही, मात्र कोळी जमातीकडून प्रथम निजामशाहीत हा किल्ला आला होता. नंतर आदिलशाही, शिवशाही, मुघलशाही, ब्रिटिश राजसत्ता अनुभवलेला हा किल्ला आहे. गडाच्या माथ्यावरती एक मोठे पठार आहे. या किल्ल्यावरील तटबंदीची लांबी सुमारे दीड किलोमीटर आहे. गडावरती आपल्याला कोराई देवीचे मंदिर, भगवान महादेवांचे मंदिर, हनुमान मंदिर, गणेश टाके तसेच विविध प्रकारचे कातळात कोरलेले टाके पाहायला मिळतात. निसर्गाच्या सानिध्यात स्वतःला हरवून एक मोकळा श्वास घेण्यात, थंडगार हवेचा स्पर्श अनुभवत, मराठ्यांचा इतिहास जागवत त्याचा अनुभव घेण्यासाठी या किल्ल्याला अवश्य भेट द्या. गडाच्या पायथ्याशी आपल्याला आपल्या टू व्हीलर आणि फोर व्हीलरच्या पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण निघालोय कोरीगड पाहण्यासाठी आणि त्याची माहिती घेण्यासाठी. हा जो आहे मागच्या बाजूला हा कोरीगड आहे. आपण एक पाच मिनिटापूर्वी ट्रेक चालू केलेला आहे. चला तर मग पूर्ण कोरीगडची माहिती घेऊया आणि कोरीगड पाहूया. जर फक्त दुःख दुःख आणि पाऊस असेल तर पूर्ण आपल्याला किल्ला पाहता येत नाही ज्या पद्धतीने आपण नक्की पाहायला पाहिजे तसा. मग हे गोष्ट एक चांगली की सध्या पाऊस नाहीये, धुकं पण सध्या कमी कमी होत चाललंय, त्याच्यामुळे आपण पूर्ण किल्ला पाहू शकतो. गडाची उंची ही एक हजार दहा मीटर असून गडा गडाचा प्रकार हा गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडला जातो आणि गडाची चढायची श्रेणी ही सोपी सोप्या लेवलची आहे. थोडंसं ट्रेकिंग करून पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा कोरीगडचा बोर्ड पाहायला मिळतो. या बोर्डवरती सगळी माहिती, किल्ल्याची सगळी माहिती दिलेली आहे गडाची. याच्याच बाजूला या ठिकाणी ह्या पायऱ्या आहेत, या पायऱ्यांच्यावरून आता आपल्याला वरती जायचं आहे.
पायऱ्या चढून वर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे गणपती मंदिर पाहायला मिळतं या ठिकाणी. आणि गणपती मंदिराच्याच डाव्या हाताला या ठिकाणी पाण्याचे टाकं पाहायला मिळते आपल्याला. मला वाटतं ह्या देवड्या असाव्यात, पाण्याचं टाकं नसून. गणेश मंदिरापासून वर आल्यानंतर ना या ठिकाणी आपल्याला कातळात कोरलेल्या टाकं पाहायला मिळते. चला बघूया. एकदम कातळात कोरलेलं आहे आणि छोटं आहे, एकदम छोटं. कदाचित इथे देवड्या असाव्या आणि देवड्या कधी जे आणि देवड्यामध्ये जे पहारेकरी बसतात त्यांच्यासाठी पाण्याची सोय असावी. या ठिकाणी पण देवड्या पाहायला मिळतात आपल्याला. पायऱ्यांचा मार्ग सर करून आता आपण गडाच्या पहिला म्हणजे गणेश दरवाजा या ठिकाणी पोहोचलेलो आहे. अचानक जोरात पाऊस चालू झाला.
हा पूर्वाभिमुख गोमुखी दरवाजा चारही बाजूनी संरक्षित आहे. या ठिकाणी आपल्याला आताच्या काळातील लाकडी दरवाजा बसवलेला पाहायला मिळतो. या ठिकाणी आपल्याला जो छोटा दरवाजा दिसतो त्याला दिंडी दरवाजा बोललं जातं. मुख्य दरवाजालाच असलेला लहान दरवाजा म्हणजेच दिंडी दरवाजा होय. याचा वापर दरवेळेस मुख्य दरवाजा न उघडता नेहमीच्या वापरासाठी ये जा करण्यासाठी केला जात असे. प्रवेशद्वारातून किल्ल्यावरती प्रवेश केल्यावरती दोन्ही बाजूला आपल्याला पहारेकऱ्यांसाठी देवड्या पाहायला मिळतात.
या ठिकाणी आपल्याला वरती जायचे असेल. या ठिकाणी पण एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं आपल्याला. वरती आल्यानंतर याच आपल्याला पटरा पाहायला मिळतं.
गड चढून वरती आल्यानंतर उजव्या हाताला आपल्याला महादेवाचे मंदिर पाहायला मिळते. मंदिराच्या अंगणामध्ये आपल्याला चार कोतीव तोफा पाहायला मिळतात.
महादेवाच्या मंदिराच्या उजव्या बाजूला आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला असं हे जुन्या काळातलं बांधकाम पाहायला मिळतंय. ह्या वाड्याच्या त्या ठिकाणी एक असं कमानीसारखं आहे आणि लगेच या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी पण एक कमानीसारखं असावं असं वाटतंय. आता ते पडलेलं आहे आणि इकडं मागच्या बाजूला पण एक अवशेष आपल्याला वाड्याचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. आता जरा धुकं जास्त असल्यामुळे आपल्याला तितकं लांबचं पाहायला मिळत नाही. त्या ठिकाणी एक वास्तू पाहायला मिळते.
अकरा मार्च अठराशे अठरा रोजी कर्नल प्रार्थने या गडावरती चढाई केली. तीन दिवस लढून यश येईना. शेवटी गडाच्या दारुकोठारावरच तोफेचा गोळा पडला. प्रचंड स्फोटाने गडावरती आगीचे साम्राज्य पसरले. नष्ट झालेल्या दारुकोठारामुळे व गडावरील प्राणहानीमुळे मराठ्यांनी शरणागती पत्करली. दारुकोठार म्हणजे तोफखान्यासाठी लागणारे स्फोटके व दारुसोटा ठेवण्याची जागा होय.
महादेव मंदिराच्या उजव्या साईडला आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कोराई माता मंदिराचं कोराई माता मंदिर पाहायला मिळते. या मंदिराच्या समोरच्या बाजूला आपल्याला हा दीपस्तंभ पाहायला मिळतो. आणि कोराई माता मंदिर जे आहे ते दोन विभागामध्ये विभागलेलं आहे. एक समोर सभा मंडप आणि आतमध्ये गाभारा.
गडाची देवता कोराई माता चतुर्भुज व शस्त्रसज्ज आहे. देवीची मूर्ती चार फूट उंच आहे. मंदिराच्या समोरच आपल्याला एक दीपस्तंभ पाहायला मिळतो. मंदिराच्या आणि मंदिराच्या समोरील भागाची आताच्या काळात डागडुजी केलेली पाहायला मिळते. कोराई माता मंदिरापासून थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला गडाच्या दुसऱ्या बाजूचा बुरुज पाहायला मिळतो. या बुरुजाच्या शेजारीच आपल्याला एक तोफ ठेवलेली पाहायला मिळते. कोरीगडचे विशेष म्हणजे या गडाची लांबलचक अभेद्य अशी तटबंदी. गडकोटांची तटबंदी म्हणजे ते त्यांचे चिलखतच असते. तटबंदीच्या शेजारून पहारेकऱ्यांना चालण्यासाठी जी जागा असते तिला फांजी म्हणतात.
कोराईमाता मंदिरापासून गडाच्या दुसऱ्या तटबंदीच्या बाजूने पुन्हा आपण गडाच्या मध्यच ठिकाणी पोहोचलो आहे. या ठिकाणी आपल्याला हनुमानाचे मंदिर पाहायला मिळते. या मंदिराची देखील अलीकडच्या काळात डागडुजी केलेली पाहायला मिळते. हनुमान हे बल आणि रक्षणकर्त्याचे आराध्य दैवत आहे. जवळजवळ सगळ्याच किल्ल्यावरती आपल्याला हनुमानाचे अस्तित्व पाहायला मिळते. गडाच्या वरती आल्यानंतर समोरच आपल्याला महादेवाचे मंदिर, महादेवाच्या मंदिराच्या उजव्या हाताला आपल्याला हनुमानाचे मंदिर आणि त्यापासून थोडेसे पुढे गेल्यानंतर कोराई देवीचे मंदिर पाहायला मिळते. गडाच्या तटबंदीला आणि बुरुजांना आपल्याला विविध प्रकारचे छिद्र पाहायला मिळतात. या छिद्रांना जंग्या किंवा झरोके बोलले जाते. यांचा उपयोग शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी व मारा करण्यासाठी केला जायचा. हे बनवताना नक्की कोणत्या जागेला टार्गेट करायचे त्या पद्धतीने या जंग्यांची दिशा ठरवल्याचे पाहायला मिळते.
हा, थोड्या वेळानंतर. नाही, खाली ना होल आहे, होल जिरपते ते खड्ड्यात बाहेर पडते. बाहेर पडते पाणी ना. हे काय ते हे ए कुदरत का करिश्मा रे, कुदरत का करिश्मा, कुदरत का करिश्मा.
या ठिकाणी आपल्याला बाहेरून लक्षात येत नाही, पण त्याच्या जवळ गेल्यानंतर आपल्याला कातळामध्ये कोरलेली किंवा पोखरलेली एक खूप मोठी गुहा पाहायला मिळते. या गुहेचा घेरा आतमधून खूप मोठा असल्याचे पाहायला मिळते. या ठिकाणी पूर्णपणे कातळामध्ये कोरलेली कलाकृती पाहायला मिळते. या गुहेची रचना ही अतिशय सुंदर अशी पाहायला मिळते. जोपर्यंत आपण त्याच्या जवळ जात नाही तोपर्यंत त्या गुहेचा आपल्याला अंदाज देखील येत नाही. आता आपण गडाच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या बुरुजावरती पोहोचलो आहे. किल्ल्याच्या तटबंदींना जोडणाऱ्या गोलाकार आकाराच्या मजबूत भिंतींना बुरुज म्हणतात. यावर तोफा व पहारेकरी असतात. मुळशी धरणाच्या पश्चिमेला कोरबारसेचा मावळ आहे. कोरीगड आणि घनगड हे किल्ले याच प्रदेशात आहेत. लोणावळा आणि पाली यांना जोडणाऱ्या सावशनी या घाटाजवळ कोरीगड बांधला आहे. या भागातील किल्ले हे विशेषतः गिरिदुर्ग या प्रकारात मोडतात. गिरिदुर्ग म्हणजे उंच डोंगररांगामध्ये एखाद्या डोंगराच्या पर्वताच्या शिखरावर माथ्यावर बांधलेला गड म्हणजे गिरिदुर्ग.
गडाचे प्रामुख्याने गिरिदुर्ग, वनदुर्ग, जलदुर्ग, भूदुर्ग असे प्रकार पडतात. पूर्ण गडाला वळसा घालून ज्या ठिकाणावरून आपण गडाच्या वरती आलो होतो म्हणजेच गणेश दरवाजाजवळ आपण आता पोहोचलो आहे. गड पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी अतिशय उत्तम आहे. गडावरती येणार असाल तर पाण्याची आणि खाण्याची सोय स्वतः करून यावी. गडकोट म्हणजेच राज्य, गडकोट म्हणजेच या राज्याचे मूळ, गडकोट म्हणजेच खजिना आणि गडकोट म्हणजेच सैन्यांचे बळ, गडकोट म्हणजे राजलक्ष्मी, गडकोट म्हणजे आपली वसतिस्थाने, गडकोट म्हणजे सुखनिद्रागार, किंबहुना गडकोट म्हणजेच आपले प्राणरक्षक. कोरीगडबद्दल माहिती देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.